हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
वीस लाख रुपयांचा सुवर्ण मुकुट श्री साई चरणी अर्पण. साई भक्त तेज बहादूर सिंग यांच्याकडून सुवर्णदान. देश विदेशातील लाखो भाविकांची श्री साईबाबांवर अढळ श्रद्धा असून भक्त मोठ्या भक्तिभावाने श्री साईबाबांच्या चरणी भरभरून दान अर्पण करत असतात. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेश राज्यातील हरदासपूर येथील साई भक्त श्री तेज बहादूर सिंग यांनी श्री साईबाबांच्या चरणी दोनशे ग्रॅम वजनाचा आकर्षक व सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्ण मुकुट भक्तिभावाने अर्पण केला. या कलात्मक सुवर्ण मुकुटाची किंमत अंदाजे रुपये वीस लाख सोळा हजार इतकी आहे. सदर सुवर्णमुकुट श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून तो श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे यांनी दानशूर साईभक्त श्री तेजबहादूर सिंग यांचा सत्कार करून त्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. Thokhshahi news twenty फोरसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.